उमरेडकर जनतेने दोन हजार सतरा साली आपल्याला आशीर्वाद दिला होता आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात निधी आपण त्या ठिकाणी दिला. आमचे पारवे साहेब या ठिकाणी आहेत, ते त्या काळात आमदार होते, त्यांनी देखील हे बघितलं, इतक्या मोठ्या प्रमाणात ठोक तरतुदीतून वेगवेगळ्या कामाकरता आपण त्या ठिकाणी निधी दिला आणि नगर विकास मधून देखील खूप मोठ्या प्रमाणात निधी दिला. जवळपास पन्नास कोटीची विविध विकास कामं आपण त्यावेळी हातामध्ये घेतली. ठोक तरतुदीतून बारा कोटीची कामं आपण त्या काळामध्ये घेतली. तलावासाठी देखील जवळपास दोन कोटी रुपये दिले. आता पस्तीस लाखाकरता काम थांबलेलं आहे. काळजी करू नका, निवडणूक झाल्याबरोबर तेही पैसे आपण देऊ आणि तेही काम आपण या ठिकाणी पूर्ण करू. अटल उद्यान, शिवाजी महाराज उद्यान, अनेक कामं या ठिकाणी आपण हातामध्ये घेतली आणि त्यातली काही कामं झाली आहेत, काही कामं पूर्ण करायची आहेत. आणि एवढंच नाही तर आता भुयारी गटार योजनेचा जवळपास पावणे दोनशे कोटी रुपयाचा प्रस्ताव देखील आमच्याकडे आलेला आहे. काळजी करू नका, शेवटी आपलं जे सरकार आहे हे काम करणारं सरकार आहे. प्रत्येक शहरामध्ये निधी देण्याकरता आपल्याला आता मोठ्या प्रमाणात मोदीजींनी पैसा दिलाय, त्यामुळे तो निधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे या निमित्ताने आम्ही करणार आहोत.